नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Learning Tech Marathi चॅनलवरती. जसं की आपण काल शिकलो होतो की कंपनी क्रिएट करणं, कंपनीमध्ये डेट चेंज करणं, पिरियड चेंज करणं, जे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आज आपण त्याच्या पुढचा पार्ट घेणार आहोत, ज्यामध्ये आपण कंपनी अल्टर करणं, कंपनी बंद करणं, कंपनीला वापस चालू करणं, कंपनी सिलेक्ट करणं आणि अजून एक टॉपिक त्यामध्ये आपण घेणार आहोत, कंपनीला पासवर्ड देणं. तर चला लवकरात लवकर स्टार्ट करूया. तर फर्स्ट ऑफ थिंग आपण काल पाहिलं होतं की आपण काही शॉर्टकट कीज पाहिल्या होत्या, जसं की ज्या खाली एक अंडरलाईन असते तिथं आपण अल्ट बटनचा यूज करतो आणि जो काही वर्ड आहे तो यूज करतो. जसं की अल्ट के करून आपण कंपनी ओपन केली होती आणि फर्स्ट क्रिएट मध्ये जाऊन आपण आपली कंपनी क्रिएट केली होती. तर त्याच्या खालीच आपल्याला एक ऑप्शन होतं अल्टर. अल्टर यांनीच कंपनीला एडिट करण्यासाठी आपण यूज करतो. जस्ट एक्झाम्पल, आपल्याकडे कंपनी ओपन आहे कम्प्युटर क्लास मिलिंदनगर म्हणून. आता ह्या कंपनीला आपल्याला या ठिकाणी एडिट करायचं आहे. जसं आपण काल जी पण कंपनी बनवली असेल तिला आपल्याला काही एडिट करणं असेल, त्यासाठी आपल्याला वापस कंपनीमध्ये जायचं आहे. तर कंपनीमध्ये जाण्यासाठी वापस अल्ट के आपण प्रेस करूया. अल्ट के नंतर सेकंड ऑप्शन आपल्याला अल्टर. अल्टरमध्ये जाऊन कंपनीला वापस आपण काय करू शकतो या ठिकाणी एडिट करू शकतो. एडिट केल्यानंतर आपल्याला कंपनीमध्ये जे काही चेंजेस असतील या ठिकाणी, तर तुम्हाला चेंजेस करायचे असतील तर इथून तुम्ही वापस काही चेंजेस करायचे असेल, मोबाईल नंबर वगैरे तुम्हाला एंटर करायचा असेल, फॅक्स नंबर असेल या ठिकाणी, हे तुम्ही या ठिकाणी टाकून त्याला वापस ऍक्सेप्ट करू शकता. त्यानंतर सेकंड पॉईंट आहे आपला त्याच्यामध्येच नेक्स्ट चेंज कंपनी, सिलेक्ट आणि शट. त्यामध्ये आपण फर्स्ट पाहूया सिलेक्ट कंपनी. सिलेक्ट कंपनी यांनी जर तुमची काल कंपनी जी बनवलेली असेल, जी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत नाहीये, त्या कंपनीला तुम्हाला इथे ओपन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला यूज करायचं आहे अल्ट प्लस एफ थ्री. तर अल्ट बटन तुम्हाला प्रेस करून ठेवायचं आहे आणि एफ थ्री बटन प्रेस करायचं आहे, जेणेकरून आपल्या समोर ज्या काही कंपनीज असतील आपल्या टॅलीमध्ये त्या सगळ्या कंपनीज इथे ओपन होतील. जसं तुम्ही पाहिलं असेल काल आपण बनवली होती बजाज प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी बनवली होती, त्याला तुम्हाला एंटर करून कंपनीला ओपन करून घ्यायचं. तर पाहू शकता आपली कंपनी इथे ओपन झालेली आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे आपल्याला त्यामध्ये चेंज कंपनी. आता चेंज कंपनी म्हणजे काय, आपण आता एक सोबत यामध्ये मल्टिपल कंपनीज त्या ठिकाणी चालू शकतो. जसं की बजाज प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आहे. त्यानंतर खाली आपल्याला अजून एक कंपनी दिली आहे कम्प्युटर क्लास. आता जर पाहायला गेलं तर आपण आता एंट्रीज वगैरे जर केली तर एंट्री आपली जी आहे ते बजाज प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीमध्ये जाणार आहे. पण आपल्याला जर दुसऱ्या कंपनीमध्ये एंट्री जर करायची असेल जसं कम्प्युटर क्लासमध्ये, तर ह्या कंपनीला आपल्याला ऍक्टिव्ह करावं लागेल. तर ऍक्टिव्ह करण्यासाठी तुम्हाला शॉर्टकट कीज दिली पाहिजे. चेंज कंपनीसाठी एफ थ्री ही शॉर्टकट की तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्हाला एफ थ्री बटन प्रेस करायचं आहे आणि जी कंपनी तुम्हाला ऍक्टिव्ह करायची त्या कंपनीला तुम्ही सिलेक्ट करून एंटर करा, तर ती कंपनी आपली या ठिकाणी ऍक्टिव्ह होऊन जाणार आहे. ओके, then त्यानंतर नेक्स्ट आहे आपल्याला शट कंपनी. आता समजा तुमचं ह्या कंपनीतलं काम झालेलं आहे, या कंपनीला तुम्हाला बंद करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला शॉर्टकट यूज करायची control plus F three. Control button दाबून ठेवायचं आहे आणि एफ थ्री बटन प्रेस करायचं.
तर जी कंपनी तुम्हाला बंद करायची आहे त्या कंपनीला सिलेक्ट करून तुम्ही एंटर करू शकता. तर दिसतंय आपली जी कंपनी आहे जी स्क्रीनवरतून बंद होईल. ओके, तर ही कंपनी आपली डिलीट नाही झाली आहे, फक्त स्क्रीनवरतून ती ऑफ झालेली आहे. तिला वापस ओपन करायचं असेल तर आपण शॉर्टकट की पाहिले होते सिलेक्ट कंपनीसाठी, तर इथे जाऊन तुम्ही वापस अल्ट प्लस एफ थ्री करून जी काय पुढची आपली कंपनी आहे तिला वापस तुम्ही सिलेक्ट करून ओपन करू शकता. ओके, तर आता नेक्स्ट पॉईंट घेऊया आपण. तर नेक्स्ट पॉईंट मध्ये आहे की आपण आपल्या कंपनीला त्या ठिकाणी सेक्युअर कसं करू शकतो. ओके, आता जसं आपली आपण कंपनी बनवली बजाज प्रायव्हेट लिमिटेड, आता हिला काय करायचंय, मला एक पासवर्ड द्यायचा आहे. तर पासवर्ड देण्यासाठी वापस तुम्हाला कंपनीला एडिट करावं लागणार आहे आणि अल्टर करावं लागणार आहे. आपण आताच पाहिलं, त्यासाठी अल्ट के बटन प्रेस करायचं आहे. त्यामध्येच खाली ऑप्शन आहे अल्टर. अल्टरमध्ये जाऊन आता जेव्हा तुम्ही नवीन टॅली सॉफ्टवेअर घेता किंवा एखादं नवीन कुठे पण या ठिकाणी जॉब करता, अशा ठिकाणी जे ऑप्शन्स आहे आपल्याला टॅलीचं आणि सिक्युरिटी आणि पासवर्डचं ऑप्शन ते तुम्हाला एनेबल दिसत नाही. तर तुम्हाला एनेबल करण्यासाठी इथे साईडला पण तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे कन्फिगरेशन एफ ट्वेल्व, त्याची शॉर्टकट की आहे. त्यासाठी तुम्हाला एफ ट्वेल्व बटन प्रेस करायचं आहे. ह्यामध्ये तुम्हाला फोर्थ नंबर एक ऑप्शन आहे यूज युजर एक्सेस कंट्रोल. हे ऑप्शन तुमचं नो असेल त्याला तुम्हाला
त्याला तुम्हाला येस करायचं आहे. येस केल्यानंतर त्याला तुम्हाला ॲक्सेप्ट करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही ॲक्सेप्ट करता त्या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन एनेबल होईल सिक्युरिटीचा, control user access to company data. तर हे ऑप्शन तुम्हाला नो दिसेल, ह्या ऑप्शनला पण तुम्हाला इथे येस करून घ्यायचं आहे. तर तुम्ही येस करून घ्यायचं आहे याला. येस झाल्यानंतर तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड विचार, तर तुम्हाला जो काही युजर नेम टाकायचा तुम्ही टाकू शकता. जसं मी इथे टाकलं या ठिकाणी कम्प्युटर हा मी युजर नेम इथे टाईप करतोय. टाईप झाल्यानंतर पासवर्ड, आता तुम्हाला एक पासवर्ड चूज करायचा आहे. एक पासवर्ड तुम्ही कोणता पण टाकू शकता. Then confirm password, तोच पासवर्ड तुम्हाला रिपीटली या ठिकाणी टाईप करायचा आहे. पासवर्ड झाल्यानंतर जसं तुम्ही एक्सेप्ट करता एक वॉर्निंग तुम्हाला शो केली जाते, forget your password will retrieve your data, असं एक तुम्हाला इथं वॉर्निंग शो केली जाते. आता जसं एक्झाम्पल आपण, आपण आपल्या इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला एक पासवर्ड देतो, ज्या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल जर आपण पासवर्ड विसरलो तरी पण आपण त्याला तिथे फॉरगेट करू शकतो. बट जेव्हा तुम्ही टॅलीमध्ये एखादा पासवर्ड देता तर तुम्ही त्या ठिकाणी त्याला इथे फॉरगेट करू शकत नाही. तर आपण त्याला काय करायचं, पासवर्डला या ठिकाणी सेव्ह करून ठेवायचं आहे किंवा लक्षात ठेवायचं आहे. Then आता मी वॉर्निंगला आपण एक्सेप्ट करूया. एक्सेप्ट करून घ्यायचं आहे. एक्सेप्ट झाल्यानंतर आपल्याला कंपनीला एकदा शट करून वापस ऑन करायचं आहे. तर वापस आपण शट करण्यासाठी शॉर्टकट की पाहिली होती, control plus F three button आपल्याला इथे प्रेस करायचं आहे.
Then कंपनीला एंटर करून शट करून घ्यायचं. तसे शट झाल्यानंतर वापस त्याच कंपनीला एंटर करून ओपन करायचं आहे. तर पाहू शकता इथं आपला युजर नेम पासवर्ड येईल. आता जर मी इथे किती पण रॉंग युजर नेम आणि पासवर्ड जर टाकत राहिलो तर पाहू शकता आपली कंपनी त्या ठिकाणी. तर आपल्याला आपला जो ओरिजिनल युजर नेम आहे आणि पासवर्ड जो आहे तो इथे टाईप करायचा आहे. जसं आपण ओरिजिनल युजर नेम टाईप करू तर आपली कंपनी त्या ठिकाणी ओपन होणार आहे. ओपन झाल्यानंतर वापस आपल्याला जर पासवर्ड रिमूव्ह करायचा असेल त्यासाठी आपल्याला वापस कंपनीला अल्टर करायचं आहे. तर वापस आपण इथे करूया अल्ट के अल्टर. अल्टरमध्ये जाऊन वापस जिथे आपण येस केलं होतं त्या लोकेशनला जाऊन वापस नो करायचे. नो केल्यानंतर तो आपल्याला विचारतो करंट एक्झिस्टिंग पासवर्ड, जो आपला ओल्ड पासवर्ड आहे ते वापस आपल्याला इथे एंटर करायचा आहे. जसं मी तो वापस एंटर केला, then वापस याला एंटर एंटर करून ॲक्सेप्ट करायचा आहे. ॲक्सेप्ट झाल्यानंतर आपला जो पासवर्ड आहे या ठिकाणी हा पूर्णपणे इथून.